भगूरचे ज्येष्ठ नागरिक दररोज पहाटे व्यायाम, वाँकिंग, योगासने भक्तिगीतांसह घेतात जगण्याचा आनंद. भगूर विलास डी भालेराव स्वातंत्र्यवीर वीर सावरकर जन्माने पवित्र झालेल्या भगूर शहरातील ज्येष्ठ नागरिक विविध समस्यांवरती मात करीत आपल्या दैनंदिन जीवनात पहाटेपासून व्यायाम वॉकिंग रूपाने जीवन जगण्याचे छान आनंद घेत असून सावरकरांच्या देशभक्तीचे गीते गात श्रीरामाच्या कथेवर चर्चा करून जय हरी माहुली जप करीत नाचगाणी ठेका धरत योगासने करून आनंद लुटतात व दिवसा काही कार्यक्रम सादर करतात. भगूर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, देवळाली कंटोन्मेंट उपाध्यक्ष तानाजी आबा करंजकर, भगूर नागरिक अर्बन सोसायटीचे चेअरमन शंकर करंजकर, हरिभक्त पारायण प्रभाकर आडके, सुधाकर भागवत, द्वारका झवर, एच ए एल चव्हाण सह बहुसंख्य ज्येष्ठ नागरिक निसर्गरम्य जंगली झाडे परिसरात असलेल्या दारणा पंपिंग वरील श्री गणेश मंदिर परिसरात दररोज सकाळी सहा वाजेला शहरातून वॉकिंग करत एकत्र येतात. एकमेकांना आदराने विचारपूस करतात, समस्या असल्यास उपाय सांगतात, सहकार्य करतात व लगेच योगासने व्यायाम करून झाल्यावर देशभक्ती गीताचा कार्यक्रम घेऊन नंतर जय हरी माऊली भजन कीर्तन म्हणत नाचगाणे उड्या मारतात. या ज्येष्ठ नागरिकांनी शासकीय निधीतून ज्येष्ठ नागरिक सभागृह बांधलेले आहे. तेथे जाऊन एखाद्या सहकाऱ्याचा वाढदिवस साजरा करतात किंवा त्याच्या घरी आनंदाचा प्रसंग घडला तर त्यावर चर्चा करून नाश्ता पाणी करून एकमेकांना शुभेच्छा देतात आणि उद्याच्या आगमनासाठी आपल्या नैसर्गिक ठिकाणी वाट पाहतात. रोखठोक पोलीस टाईम न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.